रोज रोज उपीट, पोहे आणि शिरा खाऊन जर कंटाळा आला असेल तर हलका फुलका नाश्ता आज आपण तयार केलेला आहे. तर इथे आपण चुरमुरे किंवा लाह्यासुद्धा म्हणू शकता, चुरमुऱ्याचे पोहे बनवलेले आहेत. बऱ्याच जणांना पोहे खाऊन ॲसिडिटीचा खूप त्रास होतो, तर अशा लोकांसाठी हा एकदम उत्तम प्रकारचा नाश्ता आहे. यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, तर खायला एकदम हलका फुलका आणि टेस्टीसुद्धा आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चुरमुऱ्याचे पोहे कसे बनवायचे ते बघणार आहेत. रेसिपी एकदम सो सोपी आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी रोजच्या रोज तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार मोठी वाटी चुरमुरे घेतलेले आहेत. चुरमुरे घेताना आपण ते चाळणीने चाळून घेतले आहेत, म्हणजे त्यामध्ये काही जे पीठ असतं ते खाली पडतं, म्हणून आपण इथे चाळणीने पोहे चुरमुरे चाळून घेतले आहेत. हे आपण चाळून घेतले आहेत. तर आता लगेचच आपण यासाठी मसाला बघणार आहेत. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. सोबतच एक मोठ्या आकाराचा टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे आणि सोबतच आपण इथे अर्धा लिंबूसुद्धा घेतलेला आहे. पाववाटी इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे चुरमुरे आपण आता पाण्यामध्ये भिजवून घेणार आहेत. चुरमुरे एका मोठ्या टोपामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये चुरमुरे भिजतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चुरमुरे आपल्याला चांगले पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही एक दोन मिनिट पाण्यामध्ये सुद्धा चुरमुरे ठेवू शकता. चुरमुरे आपले चांगले पाण्यामध्ये भिजले आहेत. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला त्याला दाबून चुरमुरे पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. जास्त गच्च पिळून आपल्याला ते चुरमुरे काढायचे नाहीत. तर इथे मी अगदी हलक्या हाताने चुरमुरे पाण्यातून काढून एका प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपले सर्व चुरमुरे आपण चांगले भिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये गाठीसुद्धा राहिलेले नाहीत आणि एकदम मोकळे झालेले आहेत.
गॅसवरती आपण पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली आपल्याला तडतडली तडतडून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आणि जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेणार आहेत. या अगोदर आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि इथे लगेचच आपण पाववाटी शेंगदाणे आहेत ते टाकून घेणार आहेत. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही इथे एक वाटी भरून शेंगदाणेसुद्धा टाकू शकता. तर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले तळले की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा आपण जो कांदा चिरून घेतला होता तो कांदा आपल्याला त्यामध्ये टाकून चांगला एखाद दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, नाहीतर तो कच्चा राहिला की दाताखाली टचटच लागतो, म्हणून आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जसं आपण पोहे करताना कांदा चांगला तळून घेतो त्याच प्रकारे आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला शेंगदाणे आणि कांदासुद्धा चांगला परतलेला आहे. नंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे. एक चमचाभर आपल्याला इथे धनेपूड टाकून घ्यायची आहे आणि एक चिमूटभर आपण इथे हिंग टाकून घेणार आहेत. जी हिरवी मिरची आपण कट करून घेतली होती ती सुद्धा आपण त्यामध्ये टाकणार आहे आणि एक टोमॅटो जो आपण चिरून घेतला होता तो सुद्धा आपण टाकून चांगलं मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरची आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये टाकायची नाही, कारण ती अंगावर उडून येते, म्हणून नंतर आपण कांदा तळला की त्यामध्ये मिरची ॲड करणार आहेत, मग ती अंगावर उडून येणार नाही. आणि एखाद दोन मिनिटभर आपल्याला हे सुद्धा मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला जास्त मऊ शिजवून घ्यायचा नाही. तर चांगलं आपलं मिश्रण चांगलं परतलं की त्यामध्ये आपण जे चुरमुरे भिजवून घेतले होते ते त्यामध्ये टाकून घेणार आहेत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण पोहे बनवतो त्याच प्रकारे हे चुरमुऱ्याचे चुरमुऱ्याचा सुशेला किंवा चुरमुऱ्याचे पोहे सुद्धा त्याच प्रकारे बनवले जातात. तर आपल्याला चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि चुरमुरे भिजवताना ते भिजवले की त्यावर एक झाकण ठेवून आपल्याला झाकण ठेवून झाकून ठेवायचं आहे, नाहीतर त्याचा हवेशी संपर्क आला की ते थोडेसे सुकले जातात आणि जेव्हा आपण हे चुरमुरे बनवतो तर ते खायला थोडेसे कोरडे लागतात. म्हणून भिजवताना चुरमुरे आपल्याला चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपले चुरमुरे चांगले मिक्स करून झालेले आहेत. त्यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झालं की एखाद मिनिट आपल्याला वाफेवर वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपले जे लाह्यांचा किंवा चुरमुऱ्याचा पोहे असतात ते चांगल्या प्रकारे वाफवले जातात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपला इथे चुरमुऱ्याचा पोहे बनवून तयार आहेत. तुम्ही याला सुशीला म्हणा किंवा पोहे सुद्धा म्हणू शकता. बघू शकता तुम्ही एकदम मोकळे आणि मऊ झालेले आहेत आपले चुरमुऱ्याचे पोहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या तुमच्याकडे सुद्धा असे चुरमुऱ्याचे पोहे बनवले जातात का नक्की कमेंट करून सांगा. तर यावर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबतच लिंबाचा रस आणि जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले चुरमुऱ्याचे पोहे बनवून तयार आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.